6 जुलैला आमदार बच्चूभाऊ कडूंचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमातून होणार साजरा. कृषी उत्पन्न बाजार समिती व प्रहार जनशक्ती पक्ष चांदूर बाजार यांच्या माध्यमातून माई वत्सलाताई लंगोटे मंगल कार्यालय मध्ये भव्य दिव्य सामाजिक कार्यक्रम आयोजित. महाआरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी शिबिर, मोफत चष्मे वाटप, वृक्षारोपण सह फिरत्या दवाखान्याचे शुभारंभ, उत्कृष्ट शेतकरी पुरस्कार प्रदान सोहळ्यासह पत्रकार, समाजसेवक यांचे सन्मान सत्कारातून होणार अपंग हृदय सम्राट बच्चूभाऊंचा वाढदिवस साजरा. चांदूर बाजार कृषी उत्पन्न बाजार समिती व प्रहार जनशक्ती पक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने दिव्यांग कल्याण मंत्रालय अभियान अध्यक्ष, माजी राज्यमंत्री, आमदार अचलपूर विधानसभा मतदारसंघ, गोरगरिबांचे कैवारी बच्चूभाऊ कडूंचा वाढदिवस हा तसा तारखेनुसार 5 जुलैला, पण यावेळी हा वाढदिवस 6 जुलैला माई वत्सलाताई लंगोटे मंगल कार्यालय, चांदूर बाजार येथे भव्य सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात येणार आहे, हे मात्र विशेष. यावेळी भव्य महाआरोग्य शिबिर व शिबिरातील गरजू रुग्णांना औषधोपचार व गरज भासल्यास त्यांना तात्काळ ऑपरेशन सेवा ही प्रदान करण्यात येणार आहे. रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी व मोफत चष्मे वाटप शिबिर, गाव तिथे फिरता दवाखाना, उत्कृष्ट शेतकरी राजाला शेतकरी पुरस्काराने सुद्धा सन्मानित करण्यात येणार. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, पत्रकार मित्रांचा सन्मान, वृक्षारोपण अशा विविध सामाजिक उपक्रमातून हा भाऊंचा वाढदिवस साजरा होणार आहे. हल्ली वाढदिवस म्हटलं की पाश्चिमात्य संस्कृतीप्रमाणे वाढदिवस साजरा करणे ही प्रथाच पडली, पण सामाजिक उपक्रम व माझ्या वाढदिवसातून सुद्धा सर्वसामान्य गोरगरीब गरजवंतांच्या गरजा पूर्ण व्हायला हवा, रुग्णांच्या वेदना कमी करता आल्या तर त्या कमी केल्या पाहिजेत, हीच अपेक्षा भाऊंची व आपल्या नेत्याला कशात आनंद आहे हे प्रहार पदाधिकारी व कार्यकर्त्यांना चांगलंच ठाऊक आहे. अशा या लोकनेत्याला व त्यांच्या सामाजिक उपक्रम राबवून भाऊंचा वाढदिवस साजरा करणाऱ्या शिलेदारांना कडून बच्चू भाऊंना वाढदिवसांच्या हार्दिक शुभेच्छा. एकीकडे 19 जूनपासून 5 जुलैपर्यंत तालुक्यात महाआरोग्य शिबिरच्या माध्यमातून रुग्णसेवा सुरूच, तर दुसरीकडे रक्तदान शिबिर आयोजित करून खऱ्या गरजवंता रक्तदान करून त्यांचे प्राण वाचवणारे भाऊ व भाऊंचे कार्यकर्ते यांच्या सामाजिक उपक्रमाला खूप खूप शुभेच्छा. आयोजित प्रेस कॉन्फरन्समध्ये प्रहार तालुका अध्यक्ष संतोष किटुकले, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती मंगेश देशमुख, संचालक सतीश मोहोळ, माजी उपाध्यक्ष मुजफ्फर हुसेन, माजी नगरसेवक सचिन खुडे, दीपक भोंगाडे आदी उपस्थित होते. त्यांनी 6 जुलैला आयोजित कार्यक्रमाची यावेळी माहिती दिली. हे.